nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विठ्ठल भक्तीचा महिमा जगाला सांगणारे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त खामगाव शहरात विविध कार्यक्रमांचे भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आले होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेने अवघी रजत नगरी विठ्ठलमय झाली होती. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी संत तुकाराम महाराज सामाजिक सभागृह येथे झाली. राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते संत तुकाराम महाराजांच्या पुतळ्याचे पूजन आणि महाआरती करण्यात आली. यावेळी मान्यवरांची उपस्थिती आणि वारकऱ्यांचा उत्साह लक्षणीय होता. आरतीनंतर या ठिकाणाहून भव्य शोभायात्रेला प्रारंभ झाला. ही शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. शोभायात्रेत सहभागी झालेल्या वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करत ज्ञानबा तुकारामचा जयघोष केलाय.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तुकाराम महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आज खामगाव शहरामध्ये एक भली मोठी मिरवणूक निघाली आहे आणि आपण पाहतो की ही मिरवणूक खऱ्या अर्थानं तुकाराम महाराजांचे विचार पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. कारण आपण पाहिलं असेल तर तुकाराम महाराजांनी गाथेच्या माध्यमातून जे विचार मांडले, जे कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं, ती प्रथा आजही चालू आहे. वारकरी संप्रदाय ते विचार खांद्यावर घेऊन, ती पताका खांद्यावर घेऊन आजही पुढे जाते. पण पुढच्या पिढ्या संस्कारित झाल्या पाहिजे, पुढच्या पिढ्यांना तुकाराम महाराजांचे, ज्ञानेश्वर माऊलींचे विचार आत्मसात झाले पाहिजे, या दृष्टीने ही मिरवणूक काढली जाते. आणि आनंदाची बाब अशी आहे की खामगाव शहरातील आणि पूर्ण पंचक्रोशीतील सर्व जाती धर्माचे, सर्व सामाजिक संघटनांचे सर्व लोक या मिरवणुकीमध्ये सामील होऊन या मिरवणुकीचा एक आनंद द्विगुणित करतात. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही मिरवणूक होते आणि भरपूर संख्येने, हजारोच्या संख्येनं भक्त भाविक सगळे यामध्ये सामील होऊन आनंद व्यक्त करतात.
जग जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची दोन फेब्रुवारीला जयंती महोत्सव आम्ही मोठ्या उत्साहाने संपन्न करत असतो. यावर्षीही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची जयंती ही मिरवणूक काढून आम्ही समाजाचं जे कार्यालय आहे तिथून आम्ही निघून पूर्ण मेन रोडनी आणि याचा समारोप हा सहा नंबर शाळेमध्ये होत असतो. या पालखीमध्ये, या सोहळ्यामध्ये जास्त यावेळेस जास्तीत जास्त महिलांचा खूप सहभाग आहे आणि जो पद्धत जी आहे ती आमची शिस्त पद्धतीने आमचे टाळकरी वृंद, गावकरी सगळे समावेशक सर्व समाजातील ज्या- जे जगद्गुरूंना मानणारा वर्ग आहे, याच्यात सर्वसमावेशक वर्ग आहे. त्या या कार्यक्रमाला आल्या येणाऱ्या सर्व समाजाच्या भाविकांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.